बाळू सुहू या नावाने वानरवेडेमधला खेळणार आहे. बाळू खेळतोय ना?
संध्याकाळी दुपारी बघा ऋषी आता फोन करतो आम्हाला. दुपारी हरणार. हा, दुपारी बघा सगळे. हे उठ ना.
चला, वानरवेडे Vs मराठा बॅटर्स.
ए लेग अंपायर कोण नाही आहे? ए लेग अंपायर कोण नाही? नो बॉल बघायला. हाय हाय, दोघा जण आहे. तो काय ऋषी गेला ना. बबलू कुठे गेला? ए बबलू बस इकडे.
चला, मराठा बॅटर्स यांची बॉलिंग आहे. चला, चालू झालेलं आहे मॅच. चला, मामा वाचे पहिलाच बॉल सडपडी बॅट मारलेला आहे आणि मात्र नुसतं एक रन आता धावा घेतलेला आहे शुभम गावडे यांनी. प्रतीक गाडी स्ट्राईकला आलेला आहे. प्रतीक गाडी यांनी मागच्या मॅचला थोडंफार करून दाखवलं, पण एवढं पण नाही. कडकडीत शॉट आणि हातातच दिलेला आहे त्यांच्या कॅच, हातात डायरेक्ट त्यांच्या कॅच दिलेला आहे. चिडलेले आहे प्रतीक गाडी. प्रतीक गाडीने मारलेला शॉट मात्र खूप सुंदर, पण डायरेक्ट जाऊन 007 जेम्स बॉन्डच्या हातातच डायरेक्ट त्यांनी कॅच दिली. बॉलिंग पण खूप सुंदर होती, टर्न करायचा प्रयत्न होता, पण गुगली बॉलर होते महेश राणे, हे गुगली बॉलर आहेत, समजणार नाही की बॉल कधी आतमध्ये आणि कधी नाही तो.
ए आता आधी सर आले, आधी. ए आता आधी सर आले, आधी सर. ए बबलू, दुसरा माळाचा कृष्णा.
ओ वानरवेडे,
आधी आधी सर, दुसरा माळाचा कृष्णा.
चला आधी सर, चला आधी सर आलेले आहेत, कृष्ण आलेले आहेत, कृष्ण गोपिकांचा कृष्ण. आणि गोपिकांच्या कृष्णाने काय उखडलेलं नाही, त्यांनी डायरेक्ट विकेट गेलेले आहे.
परत एकदा सूचना आलेली आहे, स्टेजवर जे बसलेत त्यांनी आपापले पाय वरती घ्यावे. स्टेजवर जे बसलेत त्यांनी आपापले पाय वरती घ्यावे, नाहीतर एक रन मात्र त्यांचा कापला जाईल पुढच्या मॅचला. सगळ्यांनी आपापले पाय वरती घ्यावे. खूप सुंदर अशी बॉलिंग टाकत आहेत, मात्र 1-2 धावाच त्यांना भेटत आहेत. 1-2 धावांसाठीच मात्र त्यांना संतुष्ट राहायला लागेल वानरवेडे यांच्यासाठी. वानरवेडे यांनी नाव खूप सुंदर ठेवलेलं आहे. ओ अंकल क्या यार, क्या यार चाकू सुरू का. ओ उधर जाओ, ओ चलो आगे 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 आ जाओ. ओ मियाँ आगे आ जाओ, आगे और आगे आगे लेके जाओ, अंदर लेके जाओ, नहीं तो अरे अंकल
आई जाऊन आल्या मुंबईमध्ये लपडा झाला त्याचा इथे.
वानरवेडे यांनी नाव चांगले आहे, त्यांच्या टीमचे प्लेयर्स पण चांगले आहेत, पण ते अजून काय वेड्यांसारखी त्यांनी काय अजून करून दाखवलेलं नाही. त्यांना ह्या मॅच मध्ये सिद्ध करायचे आहेत.
तीन झाला, तीन.
जाऊ दे. प्रसाद गावडे यांच्याकडनं सुरुवात झालेली आहे चाय पिण्यासाठी. आधी चाय नंतर
नो बॉल लिहिलाय.
आत्ताचा नो बॉल आहे, आत्ताचा नो बॉल आहे.
किती विकेट?
हो हो, खूप सुंदर प्रकारे बॉलिंग केलेली आहे महेश राणे यांनी. ओ व्हाईट बॉल होता, व्हाईट बॉल डिक्लेअर आहे. 2 रन घ्यावे, एक व्हाईट आणि एक रन डिक्लेअर होता. शांतता. वानरवेडे यांचा पहिला सिक्स, वानरवेडे यांचा पहिला सिक्स. आता कुठे जाऊन जान मध्ये जान आलेले त्यांची. वानरवेड्यांचा पहिला सिक्स गेलेला आहे, ते पण अंकुश गावडे यांच्या हातातून. पहिली ओव्हर खूप सुंदर करलेली, पण मात्र शेवटचा बॉल आणायला कोणीतरी मागे जावा, बॉल आणायला कोणीतरी मागे जावा. छोटे मुलं, छोटे मुलं कोणीतरी बॉल आणायला मागे जावा. शिव गेलेला आहे मागे, शिव गेलेला आहे मागे बॉल आणायला. शिवा आहे, शिवा
काय आला? बॉल आहे ना?
शिवा शिवा भाई.
क्या लिखने का बॉल?
ओ, खूप सुंदर प्रकारे अडवला आणि कॅच घेतलेली आहे. दोघांची मिळून फिल्डिंग आणि कॅच घेतलेली आहे. महेश राणे आणि लैलेश राणे यांनी दोघांनी मिळून जुळून कॅच पकडलेले आहे. फिल्डिंग पण खूप सुंदर प्रकारे केलेली आहे.
3 विकेट.
या फिल्डिंगचे खरं सूत्रधार लैलेश राणे हे ठरत आहेत. सिक्स जात होता पण त्यांनी एंड मोमेंट वरती हात टाकून सिक्स पण अडवला आणि महेश राणेने ते डोकं लावून लगेच कॅच पकडली. वाईड बॉल. चला, आपल्या वाडीचे डोंबिवलीवरून आलेले प्लेयर, कॅच गेलेली आहे. परत एक कॅच लीनी पकडलेली आहे. लैलेश राणेंनी परत एक सुंदर प्रकारे कॅच पकडलेली आहे आणि राजगावडेच्या एकाच ओव्हरमध्ये 2 विकेट. राजगावडे मागे बसून विचार करत आहे, आता ह्यांना कसं हरवू, आणि त्यांनी हे करून दाखवले. डोकं लावलेलं आहे राजगावडे यांनी. विकेट गेलेले आहे. बॅट्समन इकडे जाणार, डोकं लावत होते दुसरी टीम पण. आता पूर्ण फॅमिली खेळतोय, बॉलिंग, बॅटिंग, नॉन स्ट्राईक. आता भाईचाराचा हा गेम चालू आहे. ही मॅच आता भाईचाराची झालेली आहे. एक हात से तुम लो, एक हात से हम लेंगे. बॅट्समॅन पण घरातले आणि बॉलर पण घरातलेच आहे. काय करू, काकाला आउट करू की नको करू? रनर पण घरातच आहे गावडे फॅमिली. आता तर खरी मजा आहे. आता बाप बेटा हलका वर लागला, हलका वर टाकल्यानंतर पप्पांनी बोललं जाऊ दे, माझ्या पोरासाठी एक विकेट दान. आता तर अजून एक मजा आहे. स्ट्राईक वरती नाही, स्ट्राईक वरती पप्पा आणि नॉन स्ट्राईकला मुलगा
अरे एक बॉल आहे ना.
आणि बॉलिंगला त्यांच्याच फॅमिली मधला राणे. फॅमिली फॅमिली गेम झालेले ही मॅच, फॅमिली मॅच झालेले. ही वाली जी मॅच चालू आहे ती फॅमिली मॅच चालू आहे. फ्रेंडली कडकडी शॉट पण मात्र एकच रन. चला स्ट्राईक वरती आयुष गावडे, नाला सोपारा मेरा नाला सोपारा.
ए सोळा सोळा.
वाईट बॉल.
ए वाईट आहे ना.
चला फोर फोर मारला. कोणाला एक्सपेक्टेड नव्हतं असं त्यांनी फोर मारलेला आहे. चला सकाळच्या भुर्जी पाव परत एक 2 रन.
<laughs> मिसेस के नाला सुपारा से.
थरथरतोय तो.
<laughs> चालू क्या नाला सुपारा.
मेरा नाला सुपारा, आगे बढ़ता इशारा, मेरा नाला सुपारा, के बजारा, मेरा नाला
ए वाईट आहे का रे? ए गाणे बंद कर रे.
चला आताचा वाईट बॉल आहे, वाईट बॉल आहे.
ए थांबे थांब.
हा ब्लूटूथ मस्त एक रन तोडलेला आहे.
सुपारा, आगे बढ़ता इशारा, मेरा नाला सुपारा, रहता हूँ नाला
चला चला लवकर, त्यांचे प्लेअर आलेले आहेत. आत्ताच मराठा बॅटर्सचे प्लेअर क्लासेसवर येऊन बॅग फेकलेली आहे आणि मम्मी म्हणते पहिली बॅग घरी ठेवून ये, पहिली बॅग घरी ठेवून ये. मम्मीने काठी उचलली, हा मम्मीने घेतली. चला प्लेअर इन झालेले आहेत, त्यांचे प्लेअर इन झालेले आहेत. 4 बॉल झालेले आहेत. खूप सुंदर प्रकारे बॉल टाकलेला आहे अलोन वुल्फनी. अलोन वुल्फ एकटाच आहे ना तो, अलोन वुल्फ. चला खूप सुंदर प्रकारची बॉलिंग झालेली होती, ओव्हर झाले होते अशा प्रकारे. आणि हे गाणं
सुपारा में कितनों ने बोला बड़ी गंदी जगह, बचपन से रहता हूँ इधर पे, आता रहने में को जन्नत सा मजा, मेरे चाली करेगा गलत बोला मेरे नाला सुपारा को तो पब्लिक देगी सजा, आता है इधर पे बहुत ज्यादा मजा, बहुत ज्यादा मजा, बहुत
चला RJ 007 James Bond
मार 6.
आता घेऊ.
ए बाप बेटा, ए ए ए दोनच बॉल झाले.
चला 6 वर 500. वाईट बॉल, वाईट बॉल, थरथरी भरलेली आहे त्याला. ओ मारायचा प्रयत्न तर खूप जोरात होता. आणि प्रणय काय करताय तुम्ही, बॉल पकडायचे सोडायचे नाहीयेत.
31 झाला.
ओ खूप सुंदर प्रकारे बॉल राग काढत आहेत अंकुश गावडे. बॉलला बॅटीला बॉलच लागत नाही त्यांचे. हो हो खूप सुंदर प्रकारे उडवलेला बॉल वरती, पण मात्र किती रन, मात्र एक रन.
32 झाला, 32, 32 झाला 32.
चला खूप सिंपल बॉल होता आणि खूप सुंदर प्रकारे प्रणय यांनी करून दाखवलेला आहे. विकेट घेतलेले, रनआउट केलेले आहे प्रणयनी.
ए 32 झाला.
रहता हूँ नाला सुपारा में कितनों ने बोला बड़ी गंदी जगह, बचपन से रहता हूँ इधर पे, आता रहने में मजा, मेरे चाली करे बोला मेरे नाला सुपारा को तो पब्लिक देगी
32 रन करायचे.
33 रन करायचे, सॉरी 4 ओव्हर 33 रन खूप सिंपल आहे.
इधर पे बहुत बहुत ज्यादा मजा वो अलग।
चला आत्ताच त्यांना आलाय मराठा बॅटर्स. मराठा बॅटर्स स्ट्राईकला कोण उतरतोय? मराठा बॅटर्स या एका ओव्हरमध्ये जर त्यांनी मॅच जिंकवली, या एका ओव्हरमध्ये त्यांनी मॅच जिंकवली तर त्यांना 500 रुपये भेटणार आहे.
जा बजाव तू सांग, तू बोल जा, जा बोल जा.
मराठा बॅटर्स, हो मराठा बॅटर्स कॅप्टन, एका ओव्हरमध्ये जर त्यांनी ही मॅच जिंकवली तर 500 रुपये लागू आहे त्यांना.
ए ए थोडा
होय लैलेश, या ओव्हरमध्ये जिंकले 500 रुपये लागू आहे, प्लस तुला भेटतील ते. चला 4 ओव्हर आहेत, सगळे अंपायर सज्ज झालेले आहेत. लेगी अंपायर सज्ज झालेले आहे का? लेगी अंपायर कोण आहे? नोच्या लाईन साठी आहेत. ओके, अंपायर पण सज्ज आहेत. Umpire, main umpire, main umpire, okay okay okay. पहिलाच बॉल कडकडीत मारलेला आहे, एकच रन धावा, एकच धावा भेटलेला आहे. Aditya Gurav फिल्डिंग चांगले करतात, ते आपले काम सोडून नुसतं मॅच साठी आलेले आहेत. थांबा एक मिनिटासाठी थांबा. ओ पहिलीच विकेट, विकेट गेल्या मॅच सारखे, पण यावेळी पण लोन वुल्फने काय करून नाही दाखवलं. पहिल्याच बॉलवरती त्यांची विकेट जात आहे, त्यांचा माइंडसेट हरलेला आहे. व्हाईट बॉल,
प्लस दोन ना, एक की दोन.
अजून एक वाईट. प्रतीक घाडी यांना काय झालं माहिती नाही, पहिल्या मॅच पासून ते डाऊन दिसत आहेत. कडकडी शॉट आणि अंकुश गावडे यांच्या हातात कॅच बसणारच तेवढ्यात बॉल फिरला आणि त्यांच्या हातातला बॉल सटकला आणि बाजूने गेला. 2 रन ह्या मॅच ह्या बॉलचे. काय नो बॉल आहे आत्ताचा आणि 1 रन, 2 रन घ्या आत्ताचे. प्रतीक घाडी अजून एक नो, अजून एक नो. लैलेश काहीतरी करून दाखवायचं आहे. ओ खूप सुंदर प्रकारे बॉल टाकलेला त्यांनी.
ए वाईट आहे. ए काय आहे त्याचा?
चालू आहे दुपारी येईल.
6, कडकडीत 6. लैलेश मगातपासून शांत बसलेले, पण मात्र ह्या बॉलला ते गप्प नाही.
मिस झालेला आहे, परत एक बॉल मिस झालेला आहे लैलेशकडनं. 5 बॉल झाले, शेवटचा एक बॉल. नो बॉल आणि 6, नो बॉल आणि एक 6, 7 रन घ्या आत्ताचे. कॅच घ्यायचा प्रयत्न, पण कॅच सोडलेली शुभमने. शुभमने कॅच सोडलेली, खूप सुंदर अशी सिंपल कॅच होती. ही टीम ढिली झालेली आहे असं मला वाटतंय. टीमचा मूळच ऑफ झालेला आहे. काय माहिती यांना काहीतरी जादू करायला लागणार, वानर वेड्यांसारखं काहीतरी वेगळेपणा करायला लागणार यांना. सगळेच वेडे आहेत, पण कसे ढिले पडले आहेत, यांना काहीतरी जादू करावी लागणार आहे. लिंबू मिरची फिरवायला लागणार आहे. चिकू चिकू तेरा कुछ जादू करना पड़ेगा. कॅच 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 नाही, एकच धावा मात्र. चिकूचा जादू, कुक्कू का जादू दिखाना पड़ेगा. चिकू तेरे को, चिकू तेरे को कुक्कू का जादू दिखाना पड़ेगा. हो हो, कडकडीत कडकडीत शॉट मयेकर कडनं. हे प्लेयर रणजी खेळण्यासाठी जाणार होते, पण त्यांना घेतलं नाही, त्यांची एज कमी आहे म्हणून.
आपल्या एपीएल तरी सोडली रणजी.
एपीएल होतं म्हणून रणजी सोडली. परत एक कडकडीत सिक्स.
संपली संपली.
चला, मॅच संपली आणि जिंकलेले आहेत. वानरवेड्यांना समजलंच नाही की मॅच कधी त्यांच्या हातात निसटून गेलेली. ते एकदम ढिले पडलेले असं वाटतंय. आदित्यला काहीतरी जादू करायला लागणार आहे. आदित्य, तुझ्यासाठी चेअर लीडर घेऊन ये काहीतरी.
ए ए बबलू, टीमची नावं ना या दोन आताचे. आता खेळल्या ना वरती बंदे टीम सगळी खाली गेलेली आहे.
चला, पुढची मॅच लगेच चालू होत आहे, सुरुवात होत आहे दुसऱ्या मॅचला. गोल्डन स्नेक हेड आणि बोलो की पोच. गोल्डन स्नेक हेड आणि.